महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नमो शेतकरी सन्मान निधी योजना 4000 रुपयाची आर्थिक मदत देणारा राज्यातील शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने नुकतीच नमो शेतकरी सन्मान निधी योजना जाहीर केली. नमो शेतकरी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 90 लाख शेतकऱ्यांना 4000 रुपये देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर यामध्ये पात्र असणाऱ्या संपूर्ण शेतकऱ्यांची यादी देखील महाराष्ट्र सरकारने प्रसिद्ध केली आहे. जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची संकेत दिसून येत आहेत. आता मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांना कठीण काळात अत्यंत आवश्यक दिलासा मिळेल. यावर्षी दुष्काळ आणि अवकाळी तसंच अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकरी संकटात सापडला आहे. थेट उत्पन्नाच्या मदतीमुळे त्यांच्या आर्थिक अडचणी कमी होतील. तसंच मित्रांनो, 2019मध्ये केंद्र सरकारने भारतातील लहान आणि स्मित शेतकऱ्यांना 6000 रुपयाची वार्षिक मदत देण्यासाठी म्हणजेच PM किसान योजना सुरू केली. विशिष्ट म्हणून राज्य सरकारने केवळ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना प्रतिवर्षी अतिरिक्त 6000 रुपये देणार नमो शेतकरी योजना सुरू केली. अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना सध्या दोन्ही योजनेअंतर्गत म्हणजेच वार्षिक 12,000 रुपये मिळतात. तर मित्रांनो, यामध्ये नमो शेतकरी सन्मान निधीचा पहिला हप्ता 26 ऑक्टोबर 2023 रोजी 85 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला. तर मित्रांनो, PM किसान योजनेचा 15वा हप्ता नोव्हेंबर महिन्याच्या म्हणजेच नोव्हेंबर महिन्यात 92 लाख शेतकऱ्यांना पाठवण्यात आला. सुमारे 7 लाख शेतकरी ज्यांचे eKYC अपूर्ण होते त्यांना राज्य योजनेचा पहिला हप्ता मिळाला नाही, परंतु त्याचे तपशील अपडेट केले जातील जेणेकरून त्यांना भविष्यातील सर्व देयक मिळतील. तर ताज्या अपडेटनुसार म्हणजेची आताच्या अपडेटनुसार 4000 रुपयापर्यंतची पुढील हप्त्याची रक्कम ह्या महिन्यात त्याच तारखेला ह्याच तारखेला हस्तांतरित केली जाईल, म्हणजेच या तारखेला ती हस्तांतरित करणार आहेत. तर नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांनी यादी म्हणजे ती अधिकृत त्यांच्या पोर्टलवर जाऊन तपासू शकतात. ज्याची नाव नोंदणी बाकी आहे त्यांनी त्वरित नोंदणी करावी. तसंच PM किसान योजनेचा, नमो शेतकरी योजनेचा या दोन योजनेच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमुळे विविध आपत्ती व संकटात शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा मिळतो. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.